हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्री स्वामीचरित्र सारामृत पारायण पद्धती, पारायण कधी करावे, पूजा मांडणी, संकल्प, नियम, उद्यापन ही संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पारायण कधी करावे? तसे पाहिले तर श्रींच्या भक्तीला आणि सेवेला काळ वेळेचे बंधन नाही. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो. दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथींना 3 दिवसाचे पारायण देखील आपण केलेले अतिउत्तम. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे जर वाचन केले तर खूपच चांगले. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीची 3 किंवा 7 किंवा 11 किंवा 21 अशी पारायणे आपण करत असतो किंवा रोज एक अध्याय वाचला तरी देखील चालते. आणि आपण नित्यसेवेमध्ये कमीत कमी 3 डेली अध्याय आणि एक माळ जप नित्यनेमाने करत असतो. परंतु आपल्याला उद्यापासून म्हणजे 30 एप्रिलपासून तर 6 मेपर्यंत आपल्याला होईल जास्तीची तेवढी सेवा करायची आहे. कारण 6 मेला स्वामी माऊलींची पुण्यतिथी आहे आणि तोपर्यंत आपल्याला 7 दिवसामध्ये सेवा करायची आहे. मग ती 7 दिवसामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही 3 किंवा 7 किंवा 11 किंवा 21 असे पारायण करू शकता. परंतु माझ्या मान्यतेनुसार जर तुम्ही डेली एक पारायण जरी केले, एक पोथी जरी वाचले तरी देखील तुमचे 7 पारायणं या दिवसामध्ये होत असतात. म्हणून आपल्याला 7 दिवसाचे स्वामींचे सारामृत पारायण कसे करायचे आहे आणि कशी पूजा मांडणी वगैरे करायची आहे, कसा संकल्प आणि उद्यापन कसं करायचं आहे, त्याचे नियम काय आहेत, हे आज आपण सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली गोष्ट म्हणजे पारायणाची वेळ. तर पारायणाची वेळ ही सकाळीच स्नानानंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी आपल्याला पारायण करायचं आहे. त्यानंतरून पारायणाची पद्धती जर विचाराल तर वेळ निश्चित केल्यास अगदी उत्तम, कारण आपण कधी कोणत्याही वेळेला जसे आपले काम आवरेल त्या हिशोबाने बसतो. परंतु जर आपण एक वेळ निश्चित केली तर ते खूपच उत्तम, कारण असे म्हटले जाते की ज्या वेळेला आपण पहिल्या दिवशी पूजा करतो अगदी त्याच वेळेला देव तिथे हजर असतात दुसऱ्या दिवशी. म्हणून जर आपण 7 दिवसाची ही जर वेळ निश्चित केली तर खूपच उत्तम.
त्यानंतर स्नान करून आपल्याला शुद्ध वस्त्र नेसायचे आहेत. मस्तकी गंध लावायचा आहे. नित्याची देवपूजा करून कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण आपल्याला करायचे आहे. वडीलधाऱ्यांना वंदन करायचे आहे. त्यानंतरून पारायणाच्या प्रारंभी आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करावा? तर उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छापूर्ततेसाठी हे पारायण करीत आहोत हे आपण बोलायचे आहे. अर्थात पारायणाचा संकल्प आपल्याला करायचा आहे आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रींची प्रार्थना करून ते पाणी आपल्याला ताम्हणात सोडायचे आहे. हे पाणी नंतर तुम्ही तुळशीमध्ये टाकू शकता. त्यानंतर पारायणाची व्यवस्था म्हणजे चौरंगावरती उत्तम वस्त्र अंथरून ठेवावे. म्हणजे उत्तम म्हणजे कोरा कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो चौरंगावरती अंथरायचा आहे. त्यावर श्री स्वामींची फोटो किंवा मूर्ती तुम्ही ठेवायची आहे. जसं तुमच्याकडे फोटो असेल तर तो तुम्ही ठेवा किंवा मूर्ती असेल तरी देखील चालेल. त्यानंतरून आपल्याला सभोवताली रांगोळी काढायची आहे, समई लावायची आहे. गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी श्रींची पूजा करायची आहे. सर्वात प्रथम म्हणजे आपण कोणतीही पूजा करायला सुरुवात केली तर आपण पहिली दिवा लावून दिव्याची पूजा करतो. त्यानंतरून आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे आणि नंतरून आपल्याला श्री स्वामी माऊलींची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. जर फोटो असेल तर तो ठेवायचा आहे आणि पंचोपचारांनी आपल्याला श्रींची पूजा करायची आहे. तर गंधाक्षता आणि पुष्प वाहून पोथीचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरून आसनावर बसून श्रीनाव आणि पोथीला वंदन करून आणि त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे आपल्याला वाचन करायचे आहे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्या समोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. त्यानंतर चित्त आपले जे आहे तर हे प्रसन्न असावे. वाचन चाललेले असताना साजूक तुपाचा अखंड दीप आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. त्यानंतर वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, फुले आपण वाहायची आहेत आणि उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करायचे आहे. नैवेद्य दाखवा. त्यानंतरून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि सर्वांना प्रसाद हा वाटायचा आहे. तर सगळ्यांना प्रसाद वाटून झाल्याच्या नंतर पारायणाच्या शेवटच्या दिवशी आपल्याला ब्राह्मणास आणि ब्राह्मण दाम्पत्यास भोजन द्यायचे आहे. वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे किंवा एखाद्या सज्जन ब्राह्मणास सिधा वस्त्र आणि दक्षिणा देऊन संतुष्ट करायचे आहे. तर पारायणासाठी आपले जे काही आवश्यक नियम असतात, काही आपण नियम पाळत असतो, तर ते साधारण कोणते ते आपण पाहूया. तर सर्वात पहिलं म्हणजे सकाळी स्नानानंतर आणि नित्यदेवपूजा करून भोजनापूर्वीच आपल्याला हे पारायण करायचं आहे. दुसरं म्हणजे स्वच्छ वस्त्रे परिधान करून आणि मस्तकी गंध लावून आपल्याला बसायचं आहे. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण आपल्याला करायचे आहे आणि वडीलधाऱ्यांना वंदन करूनच आपल्याला पारायणासाठी सुरुवात करायची आहे. त्यानंतर आसनावर बसून श्रीनाव आणि पोथीला वंदन करून शांतपणे वाचन करावे. पारायण चाललेले असताना साजूक तुपाचा अखंड दीप लावायचा आहे आणि वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, फुले, उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करायचे आहे. नैवेद्य दाखवायचा आहे आणि इतरांना नैवेद्य देखील वाटायचा आहे. आणि विशेष नियम जर म्हणताल तर ते म्हणजे एकाग्रता. वाचन करताना मन आपले हमेशा एकाग्र ठेवायचे आहे, इकडे तिकडे भटकू द्यायचे नाही, इतर विचारांना आपल्याला दूर ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे उच्चार. तर शब्दांचा उच्चार आपल्याला योग्य रीतीने करायचा आहे. त्यानंतर अर्थ, वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करायचा आहे. त्यानंतर भक्ती, भक्ती आणि श्रद्धा म्हणजे काय? पारायण करताना भक्तिभावाने आपल्याला वाचन करायचे आहे आणि पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने आपल्याला पारायण करायचे आहे. त्यानंतरून पारायण काळात सदाचाराने आपल्याला राहायचे आहे, ब्रह्मचर्य पाळायचे आहे, वादविवाद, भांडणे, तंटे हे टाळायचे आहेत. श्रींचे नामस्मरण आपल्याला करायचे आहे. त्यांच्या चरित्रकथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण करायचे आहे. तर या सर्व नियमांसोबत या पद्धतीने आपल्याला 7 दिवसांचे पारायण करायचे आहे. तर डेली एक पोथी 21 अध्यायाची करून 7 दिवसाचे आपल्याला या पद्धतीने पारायण करायचे आहे आणि 7व्या दिवशी असे उद्यापन या पद्धतीने सांगता करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.